भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव देशभरात उत्साहात साजरी केली जाते. त्या अनुषंगाने मोहोळ शहरांमध्ये असलेल्या जय भीम तरुण मंडळ या मंडळाची भीम जयंती मोहोळ शहरातील सर्वात मोठी जयंती साजरी करण्यात आली. यावेळी मोहोळ तालुका विधानसभेचे संभाव्य उमेदवार राजू खरे यांना मिरवणुकीचे विशेष निमंत्रण देण्यात आले. या निमंत्रणाला मान देत राजू खरे यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह मोहोळ शहरात रॉयल एंट्री अशी काय झाली की अनेकांच्या भुवया उंचावल्या गेला. कारणही तसंच होतं ते म्हणजे खरे यांच्या सोबती आलेले कार्यकर्ते व गाड्यांचा ताफा मोहोळ शहरात दाखल होताच खरे यांनी मिरवणुकीचा नारळ फोडत शुभारंभ करण्यात आला. यावेळी प्रथम बुद्ध विहार येथे जात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चैत्य स्मारकाचे दर्शन घेत प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले. त्यानंतर मिरवणुकीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेसही अभिवादन करत जल्लोष मिरवणूक सुरू करण्यात आली. यावेळी प्रमुख आकर्षण ठरलेले ते म्हणजे माता रमाबाई व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासही अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी हजारो अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित राहून ढोल ताशांच्या गजरात तरुणांनी ताल धरला असतानाच राजू खरे यांनीही या मिरवणुकीत सहभागी होत डीजेच्या तालावर ठेका धरला. यामुळे सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये नेता असावा तर असा अशी देखील चर्चा मोहोळ शहरात होताना दिसून येत होती. यावेळी मोहोळ शहर तालुक्यातील जय भीम मंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.